तर मंडळी, तुमच्या गणपतीची स्थापना कोणत्या वर्षी झाली व गणपतीचं उद्दिष्ट? तर मंडळी, तुमच्या गणपतीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मंडळी, मी आलेलो आहे उपासना मित्रमंडळ परतूर येथे. चला तर आपण मित्रमंडळातील मित्रांना भेटू आणि त्यांना काही प्रश्न विचारू. तर मंडळी, तुमच्या गणपतीची स्थापना कोणत्या वर्षी झाली व गणपतीचं उद्दिष्ट काय आहे तुमचं?
सर्वप्रथम माझं नाव मुरली पुरुषोत्तम कदम. मी मंडळाचा सदस्य आहे आणि एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून अ, मूर्तीची स्थापना आहे आणि स- म्हणजे मंडळामध्ये विविध कार्यक्रम जोपासले जातात की जसं की रक्तदान, अजून अ, अन्नदान, ग- रांगोळी स्पर्धा, अ, डान्स स्पर्धा, लहान लहान मुलांच्या.
अजून कोणाला?
अन्नदान वगैरे वाटप.
काय तुमचं वेग- तुमच्या म्हणजे बाकीच्या मंडळापेक्षा तुमचं मंडळ वेगळं काय आहे? तुम्हाला असं काय वाटतं?
सर्वात जुना मंडळ आहे पहिले.
तुमचं परतूर मधलं?
हम्म. परतूर सर्वात जुनं.
आणि सगळ्यात भव्य मूर्ती मंडळाची स्थापन केली परतूरमध्ये.
ते आपली सर्वात भव्य पहिल्यापासून.
त्या आमचे जुने अध्यक्ष आले सगळ्यात पहिले.
मित्रांनो, तर उपासना गणेश मित्र मंडळाचे सर्वात जुने अध्यक्ष आपल्याला माहित आले, त्यांनी इथं आगमन केलेलं आहे. काका, तुमचं नाव, गणपतीचा इतिहास सांगा.
माझं नाव माझं नाव राधाकृष्ण शिरगणे यादव.
सुरुवात केली गणपती ब्याऐंशी पासून.
मी एकोणीसशे ब्याऐंशी पासून.
हे तुम्हाला काय अशी प्रेरणा भेटली की गणपती इतक्या वर्षी तो आतापर्यंत चालत आला, तुम्ही युवा पिढीला आता अं, समर्पण केले की तुम्ही पुढे ही परंपरा चालवा?
आणि आता कसे नवीन पिढी तयार झालेली, नवीन पिढी पुन्हा वेगवेगळे हे असतं.
हा. आता नवीन पिढी तुमची परंपरा पुढे न्यायला लागली, याबद्दल तुमचं काय म्हणणं?
पुढे माझं काही नाही.
बरं वाटत असेल ना तुम्हाला की चांगलं वाटत?
बरोबर आहे. चांगलं चांगलं चांगलं.
हा, चांगलं. धन्यवाद. हे तुम्ही सांगा.